हाय, हॅलो, नमस्कार. तर आता डायरेक्ट मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डेकोरेशनचं काम चालू आहे, पण नेमकं कोणा का कशासाठी डेकोरेशन आहे सांगतेच पुढे. तुम्हाला थंबनेल बघून तर कळलंच असेल. तर ही माझी मुलगी आहे, ती आत्ता आठ वर्षाची झाली पूर्ण, तिला आठ कंप्लीट झाले. तर तिच्याच बड्डेचं डेकोरेशन चालू आहे. तिला असं तिचं बड्डे वगैरे तिचं काय असेल ना तर तिला खूप छान आवरायला असं खूप आवडतं आणि तीच आम्हाला मदत करत होती. तिला ते बलून्स आहेत ना एकमेकांमध्ये अडकवायचे होते, पण ते काही तिच्याकडून होतच नव्हते, म्हणजे तिला गाठच मारता येत नव्हती, पण ती ट्राय करत होती. तरी माझ्या जावेची मुलगी आहे, हिनेच डेकोरेशनचं सगळं तिने क्रेडिट घेत घे तिला जाईल. <clears throat> मी फक्त फुगे फुगून दिलेले आहेत, बाकी सगळं तिनेच केलेलं आहे. तिचाच तिचंच हे डिसिजन होतं की ब्ल्यू कलरचे थीम ठेवायची, तिला तोच कलरचा ड्रेस घालायचा. आणि केक फक्त आमचा वेगळ्या कलरचा आला, पण केक पण खूप छान वाटत होता त्यामध्ये, डार्क कलर होता त्यामुळे तुम्हाला पुढे दिसेलच. मग आणि फ्लावर वगैरे ठेवूयात बोलली म्हणून तिने सगळे फ्लावर्स वगैरे आणले आणि डेकोरेशनचं सामान घेऊन आली आणि असं डेकोरेशन आम्ही सगळं केलं. ज्या बाटल्या आहेत ना त्या घरातल्याच आहेत, म्हणजे जे आपलं शेजवान चटणी किंवा सॉस वगैरे असतं ते संपल्यावर ते मी ते धुवून ठेवते आणि त्यात मी मनी प्लांट लावलेलं लावलं होते, पण ते आत्ता बड्डेसाठी त्यात हे फ्लावर्स लावलेत. तर आता तुम्ही फायनल लुक त्याचा बघू शकता कसं आहे. आणि तिला गिफ्ट जे आले आहेत ना ते आम्ही ह्याच कलरमध्ये रॅप करून आणले होते सगळे. तुम्ही बघू शकता इकडे साईडला गिफ्ट ठेवलेत. नंतरसुद्धा तिला बरेच गिफ्ट आले बड्डेला, जे जे आले होते लोक त्यांनी घेऊन आले होते. तर असा आहे फायनल लुक. आणि सगळं झाल्यावरती मग आम्ही चहा मी चहा वगैरे केला आणि सकाळी पावभाजी केली होती, तर चहा पाव गरम पाव गरम करून घेतले आणि तूप वगैरे लावून आणि तेच सगळ्यांनी आता खाल्लं, कारण संध्याकाळी आम्हाला परत बाहेर कार्यक्रमाला एका जायचं होतं. तर सगळं झाल्यानंतर मग आम्ही परत आता संध्याकाळची वेळ झाली आणि केक तिचं फोटोशूट चालू झालं केलं सात साडेसातला. तर बघा ती अशी कधीच फोटो काढून देत नाही, तिला खूप लाज वाटते फोटो काढायला, पण कधी कधी काढून देते. मग काढून घेतले आणि सगळ्यांनी आता औक्षण वगैरे करून घेतलं तिचं. आणि हे डेकोरेशन पण केलं ना आम्ही कमी पैशामध्ये कमी वेळेत केलेलं आहे. लगेच झालं, चारला करायला घेतलं, पाचपर्यंत आमचं डेकोरेशन रेडी पण झालं. म्हणजे कमी खर्चामध्ये पण आपण घरीसुद्धा असं डेकोरेशन करू शकतो, जेणेकरून आपले पैसे जास्त जाणार नाहीत आणि मुलांचीसुद्धा हौस होते. बाहेर करण्यापेक्षा घरी जेवढं करेल तेवढं खूप छान होईल होतं.
तर बड्डेला असे एवढे सगळेजण होते हे आणि ह्यांचे मित्रच होते फक्त आणि घरातले बाकीचे आम्ही काय कोणाला जास्त बोलवलं नव्हतं. आणि तिचे थोडेफार दोन तिघी चौघी मैत्रिणी असतात जे घराशेजारी राहतात त्यांनाच बोलवलं होतं. तर सगळ्यांनी असं केक कट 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 केला आणि त्यांना त्या मुलींना समोसे वगैरे आणले होते, तर ते त्यांना दिले मुलींना आणि आम्ही असे फोटो काढून घेतले आता सगळ्यांनी. ते झाल्यानंतर ही माझ्या नंदेची मुलगी आहे, तर तिने बघा हे घरीच बनी बनवला होता व्हाईटवाला आणि ते कॅडबरीचं पण तिने घरीच तयार केले होतं. खूप छान बनवलं. आणि तिला बघा काय काय गिफ्ट आले होते बड्डेला, तिच्या मैत्रिणी वगैरे आणले होते. हे मेकअप सेट आहे, हा फेसेस कॅनडाचा मेकअप सेट आहे. हे कलरिंगचा बॉक्स आहे, युनिकॉर्नचाच आहे, खूप कलर्स आहेत त्यात, असं सगळं होतं. आणि ते चॉकलेटचं पण तुम्ही बघा खूप चॉकलेट होतं त्यात, पण त्यांनी मगाशीच खाल्ले आणि हा असा राडा होता. नंतर आम्ही रात्री गिफ्ट फोडत होतो. तिला असं जास्त कपडे वगैरे आवडत नाहीत, जास्त करून तिला ॲक्टिव्हिटीचं जे असतं ना तेच आवडतं, म्हणजे कलरिंग वगैरे किंवा ड्रॉइंग काढायची हेच. आणि मेकअप एक आवडतो तिला, तर त्यामुळं तिला सगळे गिफ्ट त्याच ह्याच्यासारखे आले होते. खेळायला पण तिला आवडतं, कारण पण तिच्याकडे सगळे हाऊस वगैरे सगळं सगळं तिच्याकडे आहे, त्यामुळं आम्ही आत्ता ते काय घेतलंच नाही. तिला जे ॲक्टिव्हिटी मग जिला तिला जे असं ॲक्टिव्हिटी आहे ना तेच घेतलं. हे म मंडल वगैरे होतं आणि हे हे असं बनवायचं आहे काय काय, तर ते तसेच आम्ही गिफ्ट तिला घेतले होते. मी दोन घेतले होते, बाकीचे तिला आले होते सगळे. तर अशा प्रकारे हे सगळे गिफ्ट्स आहेत. तर आम्ही आता रात्री खोल खोलत होतो बसल्यावरती. आणि आता ते आईस्क्रीमचं आहे ना इथं साईडला बघत आहे, तिने बनवून घेतलं ते, म्हणजे ते असे वेगवेगळे पार्ट होते त्याचे, ते तयार करायचं होतं त्यांनी तिथं सांगितल्याप्रमाणे. ते करून झाल्यावरती तिने डायरेक्ट आईस्क्रीमची गाडीच चालवली. तुम्हाला पुढे दिसेलच कसं काय काय केलं ते. आता इथे तुम्हाला कळेल ती आता आईस्क्रीमची गाडी घेते बघा, आणि आता कशी बोलते ऐका.
आईस्क्रीम वीस रुपये की आईस्क्रीम.
आईस्क्रीम ले लो आईस्क्रीम, वीस रुपए की आईस्क्रीम, आईस्क्रीम.
तुम्हाला सांगितलं ना, मी एका कार्यक्रमाला गेले, ते ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, तिथं त्यांनी हा हे रिटर्न गिफ्ट दिलं होतं, ते पण तिने सोडलं नाही, लगेच गिफ्ट फोडून घेतलं आणि ते पण काढत होते. तेव्हा मी तिला म्हटलं की ते नको काढू म्हणून ते तिने तसंच ठेवलं. तर हे असं छोटंसं सेलिब्रेशन होतं. तुम्ही बघू शकता मी आता पूर्ण एक व्हिडिओ केलेला आहे. जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. केकची डिझाईन कशी वाटली ते पण सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.